आज 1108 सांगवी मार्डी येथील महादेव मंदिर येथे जी जलयात्रा या सौभाग्यवतीच्या महिलांनी काढलेली आहे, ही यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आयोजित केलेली आहे. या सांगवी मार्डी गावातील आणि पंचक्रोशीतील महिला माळुंब्रा, तांबळवाडी, सांगवी, शिंपळ, पांगरदरवाडी अशा प्रत्येक गावातून आलेल्या महिला, या महिलांनी आपल्या जलकलश डोक्यावरती घेऊन महादेवाला अभिषेक घालण्याचा निश्चय केलेला आहे. या निश्चयाचं, या महिलांचं स्वागत सांगवी मार्डीच्या वतीनं सरपंच करतायत आणि मी सज्जन साळुंके, मी आयोजित हा कार्यक्रम, या माझ्या माता भगिनी आलेल्या आहेत, या माता भगिनीचं मी सांगवी मंदिराच्या इथं माझ्या मंडळीच्या वतीनं ओटी भरण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ही परंपरा प्रतिवर्षाप्रमाणे अखंड सेवा राहील ही आज या ठिकाणी सांगू इच्छितो. 1108 शिवभक्त महादेव मंदिर सांगवी मार्डी या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्रावण सोमवारमध्ये आज जो कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन या मंदिरचे ट्रस्टी मंदिर माताजीच्या आदेशानुसार आम्ही सर्वजणांनी मिळून आजचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी या भागातील पंचक्रोशीतील महिला आल्या. या महिलांनी जलपूजन करून यांनी कलश यात्रा काढली. या कलश यात्रेच्या निमित्तानं महादेवावरती पाण्याचा अभिषेक करून, दही दुधाचा अभिषेक करून आजच्या श्रावण निमित्तानं पूजा पूर्ण झाली. नंतर या पूजा झाल्यानंतर आरती झाली. आरतीच्या नंतर श्री सौ अनिता सज्जनराव साळुंके यांच्या वतीनं खण नारळ ओटीचा जो सौभाग्याचा वाण असतो तो वाण सर्व माता भगिनींना मान सन्मान म्हणून अर्पण केला आणि यानंतर केळीचा प्रसाद पाटील पाटील आणि तमन्ना मित्र कंपनी सोलापूर आणि माळुंबऱ्याच्या वतीनं मसाला दूध हे सगळं या भक्तांना वाटप करण्यात आलं. हीच परंपरा आम्ही जोपर्यंत त्या मंदिरावरती आहोत तोपर्यंत आम्ही ही सेवा अखंडपणे चालू ठेवू, ही या वतीनं मी आज जाहीर आवाहन करतो.
1108 शिवलिंग महादेव मंदिर माताजी यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी संपन्न होत असलेला सोमवारचा हा कार्यक्रम, या कार्यक्रमानिमित्त या पंच माळुंब्रासह पंचक्रोशी सर्व मंडळी या ठिकाणी जलाभिषेक घेऊन मोठ्या संख्येमध्ये महिला या ठिकाणी आल्या. सांगीहून पायी जलाभिषेक करून जलाभिषेक केला, महापूजा झाली. त्यानंतर भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी सादर करण्यात आला.
या 1108 मंदिराचं महत्त्व हे जागृत देवस्थान असून जे जे भक्त या ठिकाणी आपल्या मनातली इच्छा व्यक्त करतात ते निश्चित प्रकारे प्रसन्न होऊन तो देव आमचा पूर्ण करतो आणि अशाच प्रकारे लाखो भक्तांची संख्या वर्षानुवर्षे या ठिकाणी वाढत आहे. तर अशा या कार्यक्रमासाठी आवर्जून या ठिकाणी सज्जन भाऊ साळुंके आणि त्यांच्या सौभाग्यवती यांनी सर्व महिलांसाठी खरनाळ्यानं ओटी भरली. आमचे आदरणीय रमेश पाटील साहेब, त्यांचे सहकारी मित्र तर मनोहर सगळे मित्र मंडळी यांनी केळीचा महाप्रसाद वाटप केला. तसेच माळुंब्रा ग्रामस्थातर्फे सुगंधी दूध या ठिकाणी वाटप करण्यात आलं. ही जी परंपरा आहे, या सर्व परिसरातली परंपरा आम्ही अशीच कायम चालू ठेवू आणि या महादेव मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक भक्ताचं मनोरथ पूर्ण व्हावं, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या, अशा प्रकारची इच्छा आमच्या आदरणीय माताजी यांच्या चरणी आणि शंभू महादेव यांची अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो. आज दिनांक 26 ऑगस्ट रोजी सोमवार 1108 माताजी मंदिर सांगवी मार्डी या ठिकाणी भव्य अशा प्रकारचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी माळुंब्रा ग्राम व संपूर्ण माळुंब्रा ग्रामवासी यांच्यातर्फे 200 लिटर मसाला दुधाचं वाटप करण्यात आलं. मोठ्या भक्तिभावानं या सर्व येणाऱ्या 400-500 अशा श्रोत्यांना या ठिकाणी या प्रसादाचा लाभ दिला. त्याचबरोबर सज्जन भाऊ साळुंके यांच्याकडून खरा नारळाची ओटी भरण्यात आली. सोलापूरचे आमचे मित्र रमेश पाटील साहेब, तमन्नावार साहेब यांच्यामार्फत या ठिकाणी केळीचं वाटप करण्यात आलं. अशाच प्रकारे मंदिरामध्ये दरवर्षी कार्यक्रम होणार आहेत. सर्व भाविकांना विनंती आहे की अशाच प्रकारे कार्यक्रमात सहभाग लागावा आणि आपली भक्तिमय महिमा वाढवावा. त्याचबरोबर येत्या रविवारी या ठिकाणी पुन्हा महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविकांना विनंती आहे की आपण पुन्हा एकदा या प्रसादाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आज सांगवी मार्डी येथे शिवशक्ती मंदिरमध्ये दरवर्षीप्रमाणे जे आहे जल अर्पणाचा कार्यक्रम जो आहे, सर्व पंचक्रोशीतून इथे सर्व महिला भगिनी जे आहेत ते येतात व जल अर्पणाचा कार्यक्रम करतात, ज्यामध्ये साळुंके परिवारातर्फे इथं सर्वांची आलेल्या सर्व भगिनी भक्तांची जी आहे ओटी भरण्यात आलेली आहे. दरवर्षी ते हाच कार्यक्रम मनोभावनेने करतात. अशाच प्रकारे सोलापूरमधून पाटील साहेब, रमेश पाटील जे आहेत त्यांच्याकडून व त्यांच्या मित्र कंपनीकडून केळीचा वाटप जे आहे ते करण्यात येतं व गावातील लोकांना ह्या जागृत जे शिवशक्ती मंदिर आहे त्याच्यावरती इतकी भक्ती आहे की आज ज्या गावातले जे दूध आहे ते सर्व दूध जे आहे त्यांनी आज इथं मंदिराला आणून त्याच्या सुगंधी दूध हे करून जे आहे लोकांना त्यांनी दूध अर्पण केलेलं आहे एक प्रसादाप्रमाणे. त्याच्यामध्ये जी भक्ती दिसून येते, कारण की आपण बघतो की श्रावण मासामध्ये सर्वजण सोमवार जो आहे आज ठराविक की शंकराच्या मंदिरात जाऊन पूजा करायची जी हे आहे प्रथा आहे आपल्याकडे, जी भक्ती आहे ती इथं खूप चांगल्या प्रमाणे पार पाडण्यात येते. कारण की इथं 1108 जवळपास इथं जी लिंग आहेत त्याची जी भक्ती आहे ती करण्याचा जो योग सगळ्यांना इथं मिळतो, त्यामध्ये सर्वात मोठा जो योगदान आहे ते माताजींचं आहे. ते जे परिश्रम घेतात व इथं आजूबाजूचे जे गावातील जे सगळे मित्रमंडळी आहेत ते खूप मेहनत ह्याच्यामध्ये घेतात. त्यामुळे सर्वांना ह्या भक्तीचं, ह्या दर्शनाचा जो लाभ मिळतो त्याबद्दल देखील मी ह्या सर्वांचं अभिनंदन करतो. त्यांनी जे काम केलेलं आहे सर्वांसाठी व लोकांच्या कार्यासाठी जे आहे त्यांना पुन्हा एकदा अभिनंदन देतो व.